श्री स्वामी समर्थ. 13 मार्चला गुरुवारी होळी हा सण आलेला आहे आणि होळी हा सण जो आहे तर तो अत्यंत खास मानला जातो. या दिवशी होलिका दहन केले जाते, म्हणजे सर्व नकारात्मकता, सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट व्हावेत यासाठी आपण होळी दहन जे आहे तर ते करत असतो. तर असा हा होळीचा सण येण्या अगोदरच आपल्याला घरी काही वस्तू घेऊन यायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण 4 ते 5 अशा शुभ वस्तू पाहणार आहोत. या जर आपण होळी सणाच्या अगोदरच घरामध्ये आणल्या तर आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट होतात, पैसा वाढीस लागतो, आपल्या घराची, आपल्या पतीची प्रगती जी आहे तर ती होत असते, आपल्या मुलांच्या समस्यासुद्धा नष्ट होत असतात. तर अशा कोणत्या वस्तू ज्या आपण होळी येण्याआधीच घरामध्ये आणू शकतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला काही ना काही समस्या असतात. घरामध्ये आर्थिक चणचण असू शकते, त्याचप्रमाणे घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी काही केल्या कमी होत नाहीत. तर या सर्व समस्या नष्ट होण्यासाठी आपण या ज्या वस्तू आहेत तर त्या घरी आणू शकतो. आता त्यापैकी पहिली वस्तू कोणती आहे तर ते म्हणजे पंचधातूचे स्वस्तिक चिन्ह. होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पंचधातूचं स्वस्तिक चिन्ह हे आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे आणि म्हणून होळीच्या अगोदरच ते खरेदी करून घरी आणायचं आहे. जर पंचधातूचं स्वस्तिक चिन्ह आपल्याला मिळालं नाही किंवा काही कारणाने ते खरेदी करणे शक्य नसेल तर लाल कलरचे स्वस्तिक जे आहे तर ते आपण आणू शकतो आणि मुख्य दरवाजाला बाहेरील बाजूने आपल्याला ते मध्यभागी लावायचं आहे, आतून लावायचं नाही तर बाहेरून लावायचं आहे. त्याचप्रमाणे याची आपल्याला पूजासुद्धा करायची आहे. होळी जी आहे तर ती फाल्गुन पौर्णिमेला येत असते आणि पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते. पौर्णिमेला जर आपण काही गोष्टी केल्या तर त्याचे फळ आपल्याला मिळत असते आणि म्हणूनच होळीच्या दिवशी स्वस्तिक चिन्ह आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचे आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही पॉझिटिव्हिटी आहे तर त्यामध्ये वाढ होते, नकारात्मकता नष्ट होत असते. होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून त्यानंतर आपल्याला देवपूजा वगैरे करायची आहे आणि यानंतर हे स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल त्यावरती थोडंसं शिंपडायचं आहे, ज्यामुळे ते पवित्र होईल आणि जरी गंगाजल नसेल तरी गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि यानंतर हे चिन्ह मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. त्यानंतर त्या स्वस्तिक चिन्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती निरंजनाने ओवाळायचं आहे. अशी आपल्याला या स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे. तर असं एक स्वस्तिक आपल्याला नक्कीच होळीच्या दिवशी आपल्या दरवाजावर लावायचं आहे. यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे कासव. बघा, आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा आपण बघतो की प्रत्येक मंदिराच्या बाहेर कासव जे आहे तर ते असते.
तर आपण सुद्धा आपल्या घरामध्ये पंचधातूचं कासव आणून त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये होळीच्या दिवशी करू शकतो. म्हणून आपल्याला ते होळी येण्याआधीच खरेदी करायचं आहे आणि होळीच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये कासवाची स्थापना करायची आहे. त्याचप्रमाणे त्यासोबत एक प्लेट येते आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी ओतून उत्तर दिशेला तोंड करून हे कासव स्थापन करायचं आहे. त्याला हळदी कुंकू अक्षता व्हायची आहेत, अगरबत्तीनं ओवाळायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. कासव जर देवघरामध्ये असेल तर आपल्याला कधीही धनाची समस्या राहत नाही आणि उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची आहे, म्हणून आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून हे कासव स्थापित करायचं आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे पिरॅमिड. घरामध्ये जर पिरॅमिड असेल तर घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. आपण आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा पिरॅमिड ठेवू शकतो. मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी म्हणून त्यांच्या खोलीमध्ये सुद्धा पिरॅमिड जो आहे तर तो ठेवू शकतो. मुलांच्या डोक्यावर पिरॅमिड ठेवून त्यांचे कॉन्सन्ट्रेशन जे आहे तर ते वाढते. तर असा हा जो पिरॅमिड आहे तर तो सुद्धा आपण होळी अगोदर खरेदी करू शकतो आणि होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये त्याची व्यवस्थित स्थापना करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे चांदीची लक्ष्मीची पावले. आता आपण चांदीची लक्ष्मीची पावले खरेदी करून या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती लावू शकतो आणि जरी आपल्याला चांदीची लक्ष्मीची पावले खरेदी करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपल्याला जी लक्ष्मीची पावले मिळतील तर ती आपण आणू शकतो. होळीच्या अगोदर आणून होळीच्या दिवशी ती उंबरठ्यावरती चिकटवू शकतो किंवा होळीच्या दिवशी सकाळी जरी आपण ती खरेदी करून आणली तरीसुद्धा चालेल. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. फक्त ही जर आपण उंबरठ्यावरती चिकटवली तर त्यावरती आपला पाय पडणार नाही, तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे होळीच्या दिवशी आपण बांबूचं झाड जे आहे तर ते सुद्धा लावू शकतो. भगवान नरसिंह यांचा फोटो होळीच्या अगोदर आणायचा आहे आणि होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये तो लावायचा आहे. यामुळे घरावरती कोणतेही संकट येणार नाही. नरसिंह यांचा बसलेला किंवा आशीर्वाद देतानाचा फोटो आपल्याला आणायचा आहे. चुकूनही त्यांचा क्रोधित किंवा हिरण्यकश्यपचा वध करतानाचा फोटो नसावा ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये कवड्या आणू शकतो. माता लक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या आणायच्या आहेत. 5, 7 तर अशा कवड्या आणून एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावरती या कवड्या ठेवून देवघरामध्ये आपण कवड्यांची सुद्धा स्थापना करू शकतो. कारण कवड्या ज्या आहेत तर या जर आपल्या देवघरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये पैशाची चणचण जी आहे तर ती राहत नाही, त्यामुळे कवड्यांची आपण खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे आपण होळीच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर गोमती चक्र जे आहे तर ते सुद्धा ठेवू शकतो. तर असं हे गोमती चक्रसुद्धा आपण होळी येण्याआधी खरेदी करू शकतो. हे गोमती चक्र जे आहे तर ते आपण 5, 7, 11 तर अशा संख्येमध्ये खरेदी करू शकतो.
गोमती चक्र माता लक्ष्मी समोर एका प्लेटमध्ये ठेवून त्याला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे आणि होळीच्या रात्री आपण ते लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये जर ठेवलं तर आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होत असते. तर अशा ह्या वस्तू आपण खरेदी करू शकतो. याचप्रमाणे आपण चांदीचा कलशसुद्धा खरेदी करून देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकतो किंवा अजूनही जर आपल्या देवघरामध्ये मंगल कलश नसेल आणि चांदीचा कलश खरेदी करणे शक्य नसेल तरी आपण तांब्याचा कलश जो आहे म्हणजे तांब्याचा तांब्या तो खरेदी करून आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकतो. याचप्रमाणे आपण या दिवशी चांदीचं नाणं जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकतो. चांदीचं नाणं आपल्याला घरी आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर त्या नाण्याला आपल्याला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीसमोर एक प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती एक लाल रंगाचं कापड ठेवायचं आणि त्यावरती हे नाणं ठेवायचं. त्या नाण्याची आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून पूजा करायची आणि रात्री हे नाणं त्याच लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे नाणं जे आहे तर ते आपण खरेदी करू शकतो आणि हे जे नाणं आपण बांधून ठेवलेलं आहे तर त्याची प्रत्येक पौर्णिमेला आपण पूजा करायची आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरातील गरिबी दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होत असते. तसेच आपण श्रीयंत्र जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकतो. ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे तर त्या घरामध्ये कधीही पैसा कमी पडत नाही. श्रीयंत्र जे आहे तर ते माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे ज्या घरात श्रीयंत्र आहे त्या घरात माता लक्ष्मी ही सुद्धा आपोआप येत असते. तर आपण श्रीयंत्राची सुद्धा खरेदी करून होळीच्या दिवशी त्याची स्थापना जी आहे तर ते आपण घरामध्ये करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे होळीच्या अगोदर आपल्याला एक नारळ जो आहे तर तो खरेदी करून आणायचा आहे आणि होळीच्या दिवशी हा नारळ घेऊन त्यावरती हळदीनं स्वस्तिक काढायचा आहे. थोडा वेळ तो देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि यानंतर आपल्याला जेव्हा आपण होळी दहन करतो तर त्यावेळेला त्या होळीमध्ये तो नारळ टाकायचा आहे आणि थोड्या वेळाने काढून तो प्रसाद म्हणून सर्वांनी खायचा आहे. यामुळे घरामध्ये कोणतंही आजारपण जे आहे तर ते राहत नाही. नारळ होळीमध्ये टाकण्या अगोदर त्यातील पाणी जे आहे तर ते मात्र आपल्याला काढून घ्यायचं आहे. नारळाचे जे डोळे आहेत त्या ठिकाणी होल पाडून त्यातून हे पाणी काढून तो नारळ आपल्याला होळीमध्ये टाकायचा आहे. याचप्रमाणे पांढऱ्या घोड्याचे चित्र, 7 घोड्यांचे जे चित्र आहे तर ते सुद्धा आपण आपल्या घरामध्ये लावू शकतो.